तर आपण या सर्वांना मी विनंती करतो की गोरख सर व त्यांचं कोड फर्स्ट अकॅडमी ही अतिशय चांगल्या प्रकारे मार्गदर्शन करून मुलांना, विशेष करून ग्रामीण भागातील मुली, महिला व मुलं यांना अतिशय चांगल्या प्रकारे कोऑपरेशन करतात. हा आमचा स्वतःचा अनुभव आहे. तरी आपणाला विनंती की आपण डोळे झाकपणे या अकॅडमीमध्ये प्रवेश घेण्यात कोणतीही तक्रार नाही व ते सर्व त्यांची टीम व गोरख सर अतिशय चांगल्या प्रकारे मार्गदर्शन करतात. तसेच त्यांच्यावर स्वर्गवासी आमदार गणपतराव देशमुख यांच्या विचाराचा पगडा असून अतिशय चांगल्या प्रकारे त्यांनी सर्व मुलांना, मुलींना प्लेसमेंट होऊपर्यंत चांगला गायडन्स करतात, चांगले माहिती देतात. त्यानंतर तुमची प्लेसमेंट होऊपर्यंत आपल्या पाठीशी खंबीरपणे उभा राहतात. तरी आपणा सर्वांना विनंती की आपण या ठिकाणी ॲडमिशन घेण्यास कोणत्याही प्रकारची अडचण नाही आहे.